कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. माझी जी हे जांभळाची जी बाग आहे, ह्या या ठिकाणी पूर्ण एक एकरमध्ये आंबा, पेरू आणि काही जांभळाची झाडं लावलेली आहेत. हे पहा, जांभळं अशा पद्धतीने पिकलेले आहेत. हा जांभळाचा पहिला बहार आहे आणि अशा पद्धतीने हे जांभूळ पिकलेलं आहे. परंतु यावर्षी मी हे जांभूळ विकणार नाही, फक्त पक्ष्यांना खाण्यासाठी हे जांभळं मी ठेवणार आहे आणि मी एकही जांभूळ खाणार नाही. हे सर्व जांभूळ आहेत ते पक्ष्यांसाठी, पहिल्या वर्षाचा जो बहार आहे तो पक्ष्यांसाठी आहे. हे पहा, हे जांभूळ आहे आणि ह्या जांभळाचा घड पहा, किती जांभूळ आहेत. एका घडाला जवळजवळ शंभर ते सव्वाशे जांभूळ. हे पहा, हा घड पहा, हो का, हे हे पहा या ठिकाणी, हो का, या ठिकाणी पण हा घड पहा. जवळजवळ हज एक हजार ते दोन हजार जांभूळ या ठिकाणी या जांभळाच्या झाडाला लागलेलं आहे. आणि हे जे जांभूळ आहे ते प्युअर ऑर्गॅनिकमध्ये आहे, याला केमिकलचा कसलाही लेस नाही आहे. शेणखत, गांडूळ खत, पुन्हा ह्युमिक ॲसिड आणि जीवामृत. आम्ही स्वतः जीवामृत तयार करतो आणि स्वतः जीवा जीवामृत तयार करून प्रत्येक महिन्याला दोन लिटर याप्रमाणे सर्व झाडांच्या बुडाला टाकतो. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.